दिसतंय क्लिअर?
हम्म.
नमस्कार, मी संतोष सुतार. तुम्ही पाहता सर्पमित्र नेताजी कारंडेस YouTube channel. YouTube channel आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आताच आम्हाला मोहोळ तालुक्यातून इचगाव इचगाव या गावातून
अमोल अप्पासो पाटील.
अमोल पाटील, इचगाव गावचे प्रगतशील बागायतदार अमोल पाटील यांनी फोन केला होता. त्यांच्या विहिरीमध्ये एक साप पडलेला आहे. साप कोणता आहे आणि कसा पकडतो हे पाहण्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिसतंय का बघा बरं.
दिसत नाही.
पुढे जाऊ ना, दगड दिसतोय.
हां,
दिसतंय
नाही दिसत नाही हो,
दिसतंय.
दिसत नाही. तुम्ही येऊच नका इकडे. कुठं दगड ढासळला केला.
आणि आता पाहिला असता इंग्लिशमध्ये रसल वायपर, मराठीत घोणस जाते, अतिशय विषारी साप आहे. त्याला आपण सुरक्षित पकडूया. त्याचा फाटा तोडून डाव्या साहाय्याने त्याला बांधून बोरे फाटा विहिरीमध्ये सोडून त्याला पकडण्याचा प्रयत्न चालू आहे.
जायत नाही.
तसा अडकल.
बरं द्या. हा, ते निघते सेपरेट एक.
आणले अजून एक रशी.
हां हां, किती मोठा तुमच्यापासून.
दाटन मोठाच घ्या म्हणजे
हम्म.
जा पलीकडे घेऊन दामाना.
आता काढतो घेतलं म्हणजे असं आला.
त्याला खाली दगड बांधायला पाहिजे काही.
गवत अडकत कारंडे. आणि हा इथे खाली दगडा बसलेला आहे.
नाही नाही, जाऊ दे. पलीकड साईडने सोडा जरा.
बोरीचा फाटा खाली विहिरी सोडायचा चालू आहे.
हां,
जा जा खाली.
जाऊ जरा पलीकडे साईडने घ्या. हां हां हां, सोडा जा जरा पलीकडेच.
आणि त्या फाट्याखालीच गोणी जाते, साप टपावर बसलेला आहे.
हां, सोडा खाली.
जय श्रीराम.
गेला जरा पायपात अडकते पण.
न जर प फाटा गेला पलीकडे वाडा, फाटा अलीकडे पडायला लागला. हा आता इकडे आला पाऊस.
हा उतरला, खाली उतरला बाबा साप.
हा
हां, आणि टप्पावरून खाली उतरून पाण्यात पोहत आहे. असा तीन ते चार फुटा घोण जाते साप आहे. थोडं थोडं असं चल चल, उचला उचला दमान दमान उचल लवकर.
उचला फाटा, फाटा उचला, फाटा उचला, उचला उचला, अडकला अडकला, उचला उचला उचला.
हम्म अडकलं बा, उचला दमान करंट आले बा. आणि फा झाडा फाट्यावर तो बसलेला आहे ना, हळूहळू त्याला वर काढण्यापर्यंत चालू आहे.
हॅलो.
आला दमान दमान पडलं.
हा हिरवी दिसते दोनच बाहेर पडतं पडतं तर नाही ना अडकला.
हा पडायला लागला, पल्ला पल्ला पल्ला.
हा असा
हा घ्या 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 दमान घ्या.
त्या इकडे ते आपण तिकडे ते तुम्ही आलता जेवायला.
हा पडायला पडा
हो दगडात आत जाईल वाय ना ते.
नाही नाही हाय हा पल्ला पल्ला.
पडला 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 पडला.
कारण दमान बरा गडबड करू. बांधला तिथं हो, जाऊ दमान खाली.
हा पाईपापासून सरळ उतरा.
नाही, पायपाचा बी आधार आहे ना जायला. केव्हा बघितलं?
हो काय की बाई, मला आता मी माणसं कशाला ती हिरे म्हणते,
हम्म.
त्यांना दिसत असेल.
सगळ्यात अवघड खतरनाक रेस्क्यू, जीव धोक्यात घालून हिरीत उतरून पकडायचा आहे.
हम्म.
व्हिडिओ चालत.
थांबा सोड ना. हा दमान सोडा, ये दमान.
सावकाश सावकाश. हे येऊ द्या हळूहळू.
सावकाश सोडा.
चाळीस पन्नास फूट खोल उतरून सापाला पकडायला आहे.
सोडा पडेल बा, सावकाश.
हा, त्याच्या समोरच खालीच आहे.
सोडा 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 सोडा. चिमटा सोडा गो. खाली सोडा.
हे तर खाली द्या म्हणा, सोडा. हम्म, सोडा सोडा आता मग सोडा.
सोडा सोडा.
बस.
सोडा सोडा.
येऊ द्या थोडं थोडं थोडं. हम्म, बस थांबा आता.
बांधा बांधा.
चिमटा पोचतं तिथं हो. चिमटा सोडू द्या मग. चिमटा सोडा हो जा.
ते
हा ते सोडते जरा थांबा थांबा. हाय ते कडन सोडा बरं, वर दगड फिर पडेल अंगावर त्यांच्या.
चिमटा कोणीकडे देऊ द्या.
हां सोडा खाली.
जरा त्या ह्यात सांधीतनं सोडून या तिकडलं.
पलीकडे साईडने सोडा पडलं तुमच्या डोक्यात दगड पडतील हो.
हम्म.
दगड पडत नाही तिथं.
हा तसं आहे.
ओ जरा वर बघता.
हां, बस बस, सावकाश सावकाश.
हां धावून सोडा.
सोडा सावकाश.
आणि हा चिमटा खाली सोडायला चालू आहे,
सोडा पडेल. उचलून जरा सोडा.
कारण विषारी साप असल्यामुळे चिमट्या सहाय्याने त्याला सुरक्षित पकडावं लागते.
सोडा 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 बस. सोडा खाली जा त्यांच्या हातात जाईल. सोडा.
हम्म.
हा बस बस पाटील. हो ती पलीकडची रशी, ती पलीकडची रामभाऊ बस.
कोणची?
ती राहू द्या, राहू द्या, बांधलेलं राहू तसंच. सोडू द्या. सोडा थोडी सोडा. बस का बस बस.
दिसतंय का
तुमच्या पायाच्या खाली जा बघा.
व्यवस्थित?
उशिरा फिट्ट पकडा कारंडे. पकडला
हॅलो. हा, एक दोन मिनिटात ते सूरज पाटील ते साप धरायला आले, ते दोन मिनिटात जाते, पाच मिनिटात.
कारंडे फिट चिमटा करा अजून बरं का. लॉक करा, लॉक टाका नाही तर. हम्म. आता ते गोनाचा चिमटा वाढा म्हणा आता.
पाईप उचलाही वर निघते पाईप.
मावशी कुतूहलानं बघते ते साप कधी निघते कधी दिसते. तुमचं मोलाचं योगदान लाभले, <laughs> सगळ्यांचं मोलाचं योगदान लाभले. म्हणलं साप पकडाय चांगला तास दोन तास घालवला आपला.
पहिल्या तर बोराटीवर निघून तर मगा झाला.
हा मागा झाला असता, बरोबर आहे. आणि हळूहळू घोणस चिमट्या सायनं लॉक केल्यानंतर हळूहळू वर काढण्याचा प्रयत्न चालू आहे. असा तीन ते साडेतीन फुटा घोणस जाते साप आहे. आणि आमचे सर्पमित्र नेताजी कारंडे यांनी असा अवघड असं चाळीस पन्नास फूट खोलवरच्या विहिरीतील घोणस जाते सापाचं यशस्वी रेस्क्यू केलेलं आहे.
बोला यांना. बर बर बर, जातो जातो जातो, एक पाच मिनिट. हां हां, बायपास ना.
घ्या आता चिमटा, सोडा त्याला.
आता पडत नसते ते चिमटा.
बर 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 बर, जातो जातो, एक पाच मिनिटात जातो.
आणि हा इंग्लिशमध्ये रसल वायपर आणि मराठीत घोणस जाते अतिशय विषारी साप आहे. आणि याची ओळख कशी की तोंड त्रिकोणी आणि शेपटीपासून डोक्यापर्यंत तीन गोलामाळ असतात. थंडी दिवस चालू असल्यामुळे अशा प्रकारे साप भरपूर प्रमाणात बाहेर निघतात. आणि याची लांबी सरासरी पाच फुटा वाढतो. आणि रागाला गेल्यानंतर कुकर शिट्टीसारखा आवाज करून अडीच तीन फूट अशी जंप करून तो हल्ला करतो. आणि याचं हिमोटॉक्सिन नावाचं विष आहे. अशा प्रकारे साप चावला तर जवळच्या जिल्हा सरकार हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घ्यावे लागतात. याचं विष डायरेक्ट रक्तपेशी मारा करतं आणि रक्तपेशी मारल्यानंतर रक्तप्रवाह घट्ट होऊन रक्तागाठी तयार होऊन असा घोणसाप चावलेला व्यक्ती मृत्यू होऊ शकतो. आणि एका वेळेस हा सत्तर ते ऐंशी पिलांना जन्म देतो.
त्याला दोन तासा मेहनतीनंतर त्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढून पकडलेला आहे.
नाही नाही, बाहेर काढते काय हो. बांधाय.
थांबा की.
हां.
लॉक काढ.
नाही तर याचं तोंड याचं.
बाहेर निघालं पळायचं कळायचं नाही.
हे.
चला आपण मग आडवा चिमटा टाका, टाका आडवा चिमटा मागं. हां, हम्म. त्या का सुथळी या बांधाय त्याला.
हा, बघा, कुठे
कुत्रे आहे दोरे कुठे? डबल करून बांध.
आत्ताच ह्या गोनजात्या सापाला पकडलेला आहे अमोल पाटील आणि या सर्वांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. या गोनजात्या सापाला जीवदान दिलेलं आहे. अशा साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवून, जवळच्या सर्पमित्राला बोलवून सापांना जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.